मित्रांनो, रविवार हा तुमच्यासाठी, आमच्यासाठी, सगळ्यांसाठी सुट्टीचा दिवस असतो आणि या दिवशी आपण अगदी रिलॅक्स करत असतो. इतर दिवशी जी कामं करत नाही ती कामं आपण रविवारी करायला घेतो. पण रविवारी 3 चुका अशा आहेत ज्या चुकूनही करू नये. कारण ज्योतिषशास्त्रानुसार जर 3 चुका आपल्याकडनं रविवारी झाल्या, अगदी कळत नकळत जरी झाल्या तरी सुद्धा आर्थिक नुकसान होऊ शकतं, आजारपणं आपल्या घरामध्ये येऊ शकतात, अनेकही समस्या इतर आपल्याला येऊ शकतात. पण कोणत्या आहेत त्या 3 चुका आणि का नाही करायच्या, त्यामागे काय शास्त्र आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाचं स्वतःचं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या तरी देवतेला समर्पित आहे. जसं की रविवार हा सूर्यदेवांना समर्पित आहे. आता सूर्य हा आपल्याला ऊर्जा देतो, सूर्यामुळेच या पृथ्वीवर जीवन आहे, हे सगळं जरी खरं असलं तरी सूर्य या पलीकडे सुद्धा आपल्या जीवनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. कसं? तर ग्रहमालिकेमध्ये, नवग्रहांमध्ये सूर्य हा राजा समजला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा आत्मिक बळाचा, आत्म्याचा कारक ग्रह आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला आत्मविश्वासाची कमतरता भासत असेल तर तुम्हाला सूर्याशी संबंधित उपाय करायला सांगितले जातात. नोकरी व्यवसायातही यश मिळत नसेल, सतत अपयश येत असेल तर सूर्याशी संबंधित उपायांनी परिणाम लगेच दिसतो. आणि रविवार हा सूर्यदेवतेच्या उपासनेतला अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी सूर्यपूजा केल्याने सूर्याची कृपा प्राप्त होते. सूर्यपूजेला आपल्या संस्कृतीत महत्त्व तर आहेच, पण ज्योतिषशास्त्र सुद्धा सांगतं की रविवारी त्यामुळेच काही चुका आपण टाळायला हव्या. त्या चुका आपण टाळल्या तर आपल्या कुंडलीमध्ये सूर्याची स्थिती मजबूत होते, बळकट होते. तसंच रवी ग्रहाच्या कृपेने अर्थात सूर्याच्या कृपेने आपल्या जीवनात असलेल्या अडचणी सुद्धा दूर होतात. आता तुम्ही म्हणाल बाकीचं सगळं सांगताय पण त्या 3 चुका काही अजून तुम्ही सांगितलेल्या नाही. तर ही पार्श्वभूमी सांगणं गरजेचं होतं, तेव्हाच तुम्हाला कळेल की त्या 3 चुका का टाळायच्या. आता बोलू मुद्द्याचं की कोणत्या आहेत त्या 3 चुका. त्यामध्ये सगळ्यात पहिली चूक म्हणजे रविवारी चुकूनही मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये. आता तुम्ही म्हणाल रविवार हा सुट्टीचा दिवस असतो, बाहेर जाऊन खाण्यापिण्याचा, मज्जा करण्याचा दिवस असतो आणि या दिवशी तुम्ही हे काय करायला सांगताय? पण मंडळी, जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अडचणी येत असतील, आत्मविश्वासाची कमतरता जाणवत असेल, तुमच्या कामाचं क्रेडिट तुम्हाला ऑफिसमध्ये मिळत नसेल तर मात्र तुम्ही हा नियम पाळायला हवा की रविवारी सात्विक भोजनच करावं लागेल. रविवारी सगळे कुटुंब घरी असल्यामुळे प्रत्येक घरात काही ना काहीतरी चमचमीत बेत आखले जातात. मात्र धर्मशास्त्र सांगतं की सूर्य उपासना करणाऱ्या भाविकांनी रविवारी तामसी भोजन टाळायला हवं, मांस आणि मद्य वगळून सात्विक भोजन करायला हवं.
तसं न केल्यास सूर्य उपासनेचा काहीही लाभ होत नाही. अर्थात जर कुंडलीमध्ये तुमचा सूर्य कमकुवत असेल तर तो आणखीन कमकुवत होतो आणि तुम्हाला या सगळ्या समस्या जाणवतात. आत्मविश्वासाची कमतरता, करिअरमध्ये अपयश यासारख्या समस्या तुम्हाला जाणवू लागतात. आणि या समस्या जर तुम्हाला आधीच जाणवत असतील तर हा नियम तुम्ही पाळायला हवा. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे सूर्यास्तानंतर मिठाचं सेवन रविवारी करू नये. ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीने खरं तर रविवारी मीठच सेवन करू नये, परंतु आळणी अर्थात मीठ नसलेला पदार्थ खाणं आपल्याला शक्य नाही, म्हणून कमीत कमी रविवारी सूर्यास्तानंतर मीठयुक्त पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. त्यामुळे कुंडलीतील रवीला बळ मिळतं आणि आपल्या आयुष्यामध्ये आत्मबळाची कमतरता जाणवत नाही. तिसरा उपाय म्हणजे गडद रंगाचे कपडे घालू नका. रविवारी तांब्याची अंगठी घालणं टाळा, तसंच तांब्याची खरेदीही करू नका. याशिवाय काळे, निळे, हिरवे असे गडद रंगाचे कपडे रविवारी घालू नका. सगळ्यात महत्त्वाचं, उशिरापर्यंत रविवारी झोपू नका. सूर्योदयापूर्वीच उठून दिनचर्येची सुरुवात करा. सूर्योदयानंतर उठणं हा सूर्यदेवाचा अपमान समजला जातो. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये, व्यवसायामध्ये, अभ्यासामध्ये प्रगती हवी असेल तर रविवारी सुद्धा सूर्योदयापूर्वी उठा आणि सूर्याला जल अर्पण करा. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. हा उपाय सातत्याने तुम्ही 43 दिवस करून पहा, तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये एक वेगळीच प्रगती पाहायला मिळेल. काय करायचं? रविवारी सकाळी लवकर उठायचं, त्याचबरोबर तांब्याचा एक कलश घ्यायचा. स्वच्छ धुतलेला कलश घ्या, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरा, त्यामध्ये लाल चंदन किंवा लाल फूल टाका आणि हे पाणी सूर्यनारायणाला अर्पण करा. हे पाणी सूर्यदेवाला अर्पण करताना तुम्ही सूर्याच्या 12 नावांचा जप करू शकता. या प्रकारे सूर्यदेवाला नमस्कार करा. हा नियम जर तुम्ही 43 दिवस सलग केलात तर तुम्हाला तुमच्या करिअरमधल्या अडचणी दूर होताना जाणवतील. ऑफिसमध्ये तुम्ही तुमचे मुद्दे नीट मांडू शकत नसाल, तुम्हाला बोलायला त्रास होत असेल, इतरांच्या दबावात तुम्ही येत असाल तर हा उपाय तुम्ही करून बघा. कारण सूर्य हा राजा आहे आणि राजाची ऊर्जा तुम्हाला मिळेल. त्या ऊर्जेने तुम्ही तळपाल, चमकाल, यात काही शंकाच नाही. रविबळ नसणं म्हणजे दुर्मुखलेली उदास वृत्ती, उल्हासाचा अभाव, तब्येतीच्या कुरबुरी, पित्तविकार आणि आत्मिक शक्ती नसल्याने पापी वृत्ती वाढणे असा अनुभव येतो. ज्यांना आत्मिक नैतिक बळ वाढवण्याची इच्छा असेल त्यांनी रवी उपासना करावीच. प्रत्येक ग्रहाची एक धन आणि ऋण बाजू असते, एक उदासीन बाजू असते. रवीच्या धन बाजूमध्ये तत्वज्ञान, स्वाभिमान, तेज, नीतिमत्ता, पितृसौख्य, अधिकार, मानमरातब, परखड वृत्ती, स्पष्ट वक्तेपणा, दरारा, करारीपणा या सगळ्याच गोष्टी येतात. आणि या सगळ्या गोष्टींची कमतरता तुमच्या व्यक्तिमत्वात आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही रवी उपासना करायला सुरुवात करायलाच हवी.
सुदृढ प्रकृतीसाठी सुद्धा रवी उपासना महत्त्वाची ठरते. आरोग्य कोण देतं? तर आरोग्य रवी महाराज अर्थात सूर्यदेव देतात आणि म्हणून उत्तम शरीर यंत्रणेसाठी सुद्धा रवी उपासना करणं महत्त्वाचं ठरतं. आता रवी उपासना कशी करावी, अर्थात सूर्यदेवांची उपासना कशी करावी, तर त्यापैकी एक उपाय मी तुम्हाला आधीच सांगितला की तुम्ही रविवारी सकाळी सूर्यनारायणाला जल अर्पण करा. हा तर उपाय झालाच, पण आदित्य हृदय स्तोत्र म्हणून एक स्तोत्र आहे, हे सूर्यदेवांचं स्तोत्र आहे. या स्तोत्राचं पठण नियमित करायला तुम्हाला जमलं तरी सुद्धा तुमच्याकडनं सूर्य उपासना होईल. हे स्तोत्र संस्कृत आहे, त्यामुळे लगेच तुम्हाला म्हणता येईल असं नाही. सुरुवातीला ऐका, ऐकून ऐकून शब्दांचा सराव होईल आणि मग म्हणण्याचा प्रयत्न करा. हे स्तोत्र जर तुम्ही चांगल्या प्रकारे रोज म्हणू शकलात तर तुमच्या जीवनामध्ये असलेल्या अडचणी दूर होतात. खास करून करिअर, व्यवसाय, नोकरी या संदर्भातल्या सगळ्या समस्या दूर होतात. म्हणजे नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीत प्रगती होत नसेल, व्यवसाय चालत नसेल, अशा सगळ्याच अडचणी रवी उपासनेने, सूर्य उपासनेने दूर होतात. आता तुमच्या कुंडलीमध्ये सूर्य बळकट आहे की कमकुवत आहे हे कसं ओळखायचं? तर ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य कमकुवत असतो त्यांना सूर्याच्या ऋण बाजूंचा अनुभव येतो. अर्थात अहंकार, गर्विष्ठपणा, पितृसौख्याला पारखं होणं, त्याचबरोबर नीतिमत्तेचा अभाव, कुठेही तेज न पडणं किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रत्येक ठिकाणी अपयश येणं हे रवी बळ नसण्याचं लक्षण आहे. तुमच्या बोलण्याचा प्रभाव न पडणं, ऑफिसमध्ये तुमच्या कामाचं क्रेडिट तुम्हाला न मिळणं, या सगळ्या गोष्टींना कारण आहे तुमचा सूर्य कमकुवत आहे आणि तुम्हाला सूर्य उपासनेची गरज आहे. आणि त्यासाठी काही फार खर्चही करायचा नाहीये, तीर्थयात्रेलाही जायचं नाहीये. घरात बसल्या बसल्या तुम्हाला सकाळी फक्त लवकर उठायचंय, सूर्यनारायणाला जलार्पण करायचंय किंवा हेही जमत नसेल तर आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचंय. अगदी सोपे साधे दोन उपाय आहेत ज्यामुळे तुमच्या कुंडलीतील सूर्य बलवान होऊ शकतो आणि त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये प्रगती होऊ शकते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.